पसारा सगळा नेला त्या लोकांनी करून, वनितावाल्या लोकांनी.
ते मिळेल तुम्हाला.
ऐका ना,
ते
तिकडे चक्कर मारा.
ते अर्ज केले होते.
नाही नाही, चक्कर मारा तिकडे.
काय बघून
शिकवा आणि तुमचे लेकर तिथून चांगले होते आणि आता चांगले होत चालले तर अजून परत पालतच बसेल. आता कसे शिकते?
आणि येताना म्हणून
माझ्या भावजाला वाईट बोललेलं नाही ते आजपर्यंत सर, वाईट आम्हाला शिकवलेलं नाही तिने आज.
हा, नवे नवे बे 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 बे
काय जीवनामध्ये काय होणाऱ्या गोष्टी नशिबात ना जे कळलेल्या नसतात.
नाही तारे भावना.
आता तुम्ही थोडस आपण बी
आता घर दार बी तोडे, आता कुठं राहायचं आणि कुठं खायचं? पंचायत भांडे तरी आहेत का? कसं करायचं या वाड्यात वगैरे वसार कसं खायचं आम्ही?
त्या प्रकारामध्ये त्या भांडाच्या भांडणाच्या प्रकारामध्ये ते नव्हता बी सर. ते भांडण तिकडे जाऊ दे, लेकराला जाऊ दे, लेकराकडे सुद्धा बघितलं नाही तिने, पण त्या ढाकण्याला दवाखान्यात नेलं.
पाहिलं लगेच लक्षात येतं.
पुतणीकडे सगळं नाही पाहिलं, पोरीची छेड झाली तरी.
हो सर, पुतणीकडे नाही बघितलं, कुणाकडेच नाही. आम्ही पोलीस स्टेशनला मागून पायथळी घेऊन गेलो मुलीला आणि त्यांना, आणि ते स्वतःच्या गाडीत टाकून त्या लोकांना घेऊन गेला सर. त्या फिर्यादीमध्ये त्या लोकांनी तसं लिहिलं नाही, म्हणला सतीश ते मला मार असं म्हणून टाकलं सर. अत्याचार लोकांनी केला आणि सगळ्या लोकांनी असं आम्हाला हे केलं.
अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे का कशामुळे चालू आहे आणि कशामुळे नाही येते सगळे.
अहो, तुम्ही रडत काय सगळ्यांना
हा, अख्ख्या महाराष्ट्राला चालू आहे.
नाही पण सर आता दुःख मला असं हे होत नाही, मी लई छोट्यापासून सांभाळलेलं आहे
तो
बघा, यो
त्याला.
टोटल टोटल आहे का तेवढा समाज मागेला तुमच्या उभा राहिलाय आता सध्या.
यो फार हे जग पुढे गेलं.
हा,
तो काय करतो सर, असे कोणासोबत मित्रांनी कुठं भांडणं चालले, जर मित्रांनी तिथं मदत करायला बोलावलं तिथं तो जातो. आता ते डोंगरकिंच्या प्रकार ते लोक टाकतात बातमीला, पण ते कसं मित्राबरोबर तिथं गेला. आणि आता इथं बी हे माणिक खेडकर म्हणून माणूस आहे, त्याची मुलगी वंजाराची समाजाचा आहे, तिची मुलगी एक मराठ्याचा माणूस घेऊन गेलता नेवाशाला, ते तिथं गेले होते सर. कशाला मिटवाय करता त्या लोकांनी ते काय म्हणले, ते गोळीबार केला ना असं केलं म्हणून त्याच्यावर गुन्हे केले.
दिसून आलं की महिलांचा आदर करत होता, त्याला
ह्याला ह्याला
हो, तो कुठं पण
मारत म्हणून
ह्याला
मै-
सगळं कळलं.
हा
महिलाचा कुठं पण झाला ना सर. आता ह्यो आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे झालेलं आहे तो पण ढाकण्या समाजच्या समोरची पार्टी आहे, त्याच्या बायकोची फिराद आहे त्या माणसावर, तो माझ्या घरी छेड करायला आलता आणि तो इथं कामाला आहे, त्याच्या माणसाकडे जेसीबी आहेत सर. त्या माणसाकडे जेसीबी असताना तो त्या म- तो माणूस म्हणला की माझ्या बायकोला असं असं चाललं सतीश तू तिथं जा. तो तिथं मदत करायला घेण्यासाठी त्या माणसाला मारलं होतं सर बॅटनी.
सोमवार खरा टेम्पो नावाचे बरं का आपण मोर्चा
ते हे सत्यच आहे की हे माझ्या बहिणीवर तू का असा अत्याचार करतो, त्याचा नवरा बाहेर आहे, तू का असा अत्याचार करतो. ते गुन्हा ते हेडो केला सर लोकांनी आणि त्याचा व्हायरल केला आणि मग हे गुन्हे टाकले सर.
आपल्याला तिथं जाऊन एक चुकी झाली ते बी मान्य केलं पाहिजे.
हा, बरोबर. काय ते
ते पोलीस स्टेशनला तुम्ही कळवलं पाहिजे होतं की बाबा सदर विषयातून हे असा असा विषय आहे आणि याच्यातून हा असा त्रास आहे, ह्या असे रिपोर्ट माझ्याकडे येत आहे, असं हे सोपं होतं.
मग केलती ना सर त्यांनी फिरात केलेली होती, ती फिरात अजून पण आहे.
कळलं
आता तर ते जे बाय आहे का समोरची माव माव माऊली ढाकणे, ते माऊली ढाकणे आडनाव आहे, त्यांनी त्या बायकोची फिला फिराद त्या माणसावर आहे ज्याला बॅटनी मारले का सर, त्याच्या अगोदरच त्या माणसाची फिराद त्याच्या बायकोची त्या माणसावर आहे ज्याला
कुणाकडं जर त्यांनी फिर्याद केली असेल तर बाकीच्या गोष्टीचा संबंध येतो काय?
नाही मिटलं नाही मिटल्यावर समज याला सा- सांगतेत बाबा लोक
बॅटनी मारलं. हो
ते बर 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 म्हणजे तिकडं नाही तर हे झालं तर मग ह्याला सांगायचं
असे. हा, हे हाला.
हो असं केलं सर, ते मदत करायचं म्हणून सांगितलं सर.
मग ती त्याची फिर्याद कोर्टात तुम्ही दाखल करा.
नाही. हे हे
असं मग ते कारण त्या समोरची ते पार्टी हेडेवच आहे ना त्याचा.
ज्या बाईकडे गुन्हा आहे तिथं त्यांनी
हा.
सपोर्ट दिला पाहिजे आता यांना.
ज्या माणसाने बोललं का सध्या ते
हा
आता
माणूस बी
त्याची फिर्याद
वातावरण
आमच्याकडेच
असेल ना.
इतकं बिघडलंय, त्यांना सपोर्ट
ते माणूस म्हणतात ना सर तसं.
आमच्याकडून नाही ते पण.
देतील का वाटतंय?
बाबा हे तर शेवटी
हा, हे समजा
हो देते.
वेगळं
देतील.
ते म्हणले ना की मी एमसी माझी जी केस केलेली आहे त्याच्यावर, तर मी सुद्धा आता त्याचं बी तिथं नाव टाकलेलंच आहे ना.
कसं आहे, त्यांच्या घरची छेड झाली, तुम्ही तिथला फोन लावता तो आमच्याकडून आहेच ना. असं आहे भाऊ, काय टेन्शन नाही.
पण ज्याला दवाखान्यात नेलं म्हणतात ते त्याच्या विरोधात उभा राहिला
ते येणार आहे ना मग ते बी घेऊन. तेवढं त्याला लगेच अटक केलं.
हा काय मला
टायमाला एका मग असं घडवून आणतं.
असं असं घडून येतं ना मॅडम, असं येते काय करावं आता.
नाही, त्याच्या चुका थोड्याशा झालेल्या आहेत असा विषय आहे नाही, परंतु चुकायला गोष्ट चुका काय, चुकाचा विषय कसा, चुकाचा म्हणजे काय, तर इथं राहिले त्याची नोंद झाली असती, ही चूक आहे तुमची.
हा आम्ही चुकाला पण ते गेला बॅटनी मारला ते पण चूक मानतो सर.
ह्याच्या घरांच्या नोंदी केल्या असत्या ग्रामपंचायतीला, तुमच्या नगरपालिकेला, इथं आम्ही एवढ्या एवढ्या दिवसापासून राहत आहे, ते घराच्या नोंदी खरा पाहिजे होत्या.
अहो सर, मी आता अडीच एकर जागा घेतली, त्या गावकऱ्याने मला साधा तिथला रहिवासी म्हणून उतारा सकट दिला नाही. शेवटला मला इकावं लागली का की समाज पारधी
हे महाराष्ट्राचं हे
पारधी म्हणून
म्हणून इकावं लागली मला.
महाराष्ट्राचं दुःख आहे बरं.
बोलायला सगळं सोपं आहे, पण प्रॅक्टिकली करायला लय
हो. का की उद्या उद्या
नाही नाही,
अवघड आहे.
भविष्यात ह्यो सरपंच बिरपंच गाव आता मस्त मी कार्यकर्ता आहे, पण लोकांचे
एखादा एखादा माणूस असं उठून आलेला बघवणार नाही ना,
सर आता आता आमच्या गावचे साहेब
असे दुष्कर्म.
कारण गरिबीतून आलेला माणूस आहे तो.
सर, आमच्या गावच्या लोकांची कोणाची तुमच्या विरोधात तक्रार आली? आमच्या लोकांच्या तक्रार एवढेच लोकांची आली का नाही सर? आमच्या गावचे सुद्धा पाठीशी उभा आहेत अजून सुद्धा.
हे सगळ्यांना माहिती आहे काय चाललंय काय चाललंय
हा, सगळ्या
तुमच्या गावच्या
काय
महाराष्ट्राला माहिती.
लोकांनीच आम्हाला प्र प्रवृत्त करून इथवर बोलवलंय सगळे.
राहू दे, असू द्या, काय विषय
चपला नाही हिंडतात आहे.
नाही नाही नऊ महिने
छोटा होता सर ते, मी लहानचे मोठं केलं.
हा, समजलं मला, समजलं मला.
त्याच्या आई छोटापणात मेली बिगर चपलाचा हिंडायचा तो.
विषय हा तर आपण असं सर्वांना आता समाज वाईट नाही, समाजातल्या रूढी परंपरा वाईट आहे. आता हे तुम्हाला माहिती असावं म्हणून आहे. त्या मायमाऊली आता तिकडून गेलेत लांबून का, तर समाजामध्ये महिलांनी वरती यायचं नाही, त्याची बाट पद्धत आहे मानली जाते.
देवे खाल्ल्या साईडला जायचं.
घराच्या वरती यायचं नाही, घराच्या मागून जाणार नाही, तिच्या हातचं कोणी पाणी पिणार नाही, आणि त्याच्यामुळं हा समाज गावकोसाच्या बाहेर राहायला गेला. आता ह्या अनिष्ट रूढी परंपरा जपण्याकरता हा बाहेर आहे, त्याला अंतर्गत पारधी काय हा कोणी विचारलाच नाही.
खूप वाईट परिस्थिती.
तू कसा जगतो, अमुकने सांगितलं तसंच झालंय, तमुकने सांगितलं तसंच झालं, असं नाही. अंतर्गत पारधी हा निसर्ग पूजा करणारा, आणि निसर्ग पूजा करत असताना तो जंगल सांभाळत होता. जंगल का सांभाळायचे, तर त्यातले पशु प्राणी पग हे सगळे सुरक्षित राहतील. कालांतरानं वन फॉरेस्ट झाल्यानंतर हे लोक उघड्यावर पडले, परंतु तोपर्यंत स्वातंत्र्याचा आनंद गावकोसा गावाने घेतला गेला, आणि त्यामुळं तुमचे सगळे बाकीच्या व्यवस्था ह्या पुढे गेल्या, आणि हे समाज रूढी परंपराला कवटाळून बसल्यामुळं हा मागत राहिला, शिक्षणापासून मागं राहिला, प्रगतीपासून मागं राहिला, आणि ज्ञानापासून.
आज ही परिस्थिती होती त्यांची. ते समाज खूप मोठा आहे.
जर हा शिकला असता, सवरला असता, तो आपल्याला दोन शब्दांना कायद्याच्या विषयाची माहिती विचारली असती. हे दुःख आहे. हे ह्याचा जो फायदा आहे काही स्वार्थी वसवसलेल्या जगाने घेतला गेला.
साहेब, आता मंगळवारी का नाही बीड बीडमध्ये नंबर एक मोर्चा
किती
मोठ्या पद्धतीने.
डोळ्याला लागलं.
जाम धर रे तुला की तू
हो बर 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 चालेल.
एक मिनिट.
मागं.
नाही नाही, थांबा थांबा एक मिनिट.
हा
आणि दोरी आहे हातात धरा, ते पाल एक ठोकात हात पुरता.
हे बघ, आता काय करायचं, पाल ठोका सुंदर छान.
बातमी कशी लावताल?
काय
या बातमीचा उद्देश करा चांगला.
ते घर होते, घर धरून आता अजून पाय ठोकायचं परत अजून ले आमचे अजून भितर पण अजून
द्या ना साहेब,
समजा
आणायचं आम्हाला पाल
हे धरा, हे धरा व्यवस्थित.
समाज कधी आपला जागा झाला ना तर घर बांधून देते ना तुम्हाला.
हे पार पार
काय नाही आहेत आता
काळजी नका करू.
समय पार सर या ना इकडे.
थोडं थोडं दम खावा फक्त.
काय ना काय ते करो जरा ते
अजून हे
मग बाट माने कुणी सो महिना सोय कोणी बाट माने कुणी आता जसं करीन रे देव्या देवनी पिटी मार खाकन मेली यो देवना पग पड मग साहेब
वाटत आणि देवीनं पेटी काय रे तुमच्या गाडीत आहे का सामान?
अं, सामान तुमचं तुमच्या गाडीत आहे ना?
बोले का देवनी पिटीने हात लागायचं साहेब म्हणले तिथं की देवाच्या पिटीला हात
आमच्या गाडीतलं सामान नाही ते खायचं
सिद्धार्थ,
लावायचा नाही, ते चालते
पाणी
ते पालन ते आपल्या गाडीत
ना ते घेऊन
आपल्या
आहे
चालले
गाडीत आहे का मॅडम?
डेगीमध्ये.
तर साहेब म्हणले ते
हा पाठीमागे.
हा घेऊन या पालन ते.
देवाला हात लावू नका.
ते आला शुकर ते बोले कसे तुला काला हा कॅमेरा लावला
आम्हाला साहेबांनी ते पण मदत केली. मग कोण लाईन कॅमेरा आता आमचं कशी कोण आहे आता आम्ही इथं नाही थांबू.
आणत्यात आणत्यात.
ते मारून टाकते ना आम्हाला इथं आम्ही कोप्या बिप्या
तिथं लाईट बघायचं, पाणी पाण्याची सोय तर नाही. बोर तिकडे आहे कुठं तर बुजून
मग कुठं राहणार तुम्ही?
आता इथंच कोप्या गिप्या करू तुझा कुठं
गेलाय म्हणून. ते पाणी विकत आणायला लावलं पाणी, तिथे बळबळ आणि तो ते
लाइटिंग तोडल्या, सारं तोडलं,
सर बसा बसवायला लागले.
पाणी इथं
नाही, आपणच बस.
बळबळ पाणी आणून हा
लाइटिंग गेली, सारं गेलं आमच्या इकडं. लाइटिंग
हो सर, खूप छान
आणलंय सगळं.
सौरवर असतो सर तो, सौर ऊर्जेवर.
नंतर काढून घ्या. हा
तेवढं उठणार ते आणलं का रे?
आणत्यात आणत्यात.
पोलिसांचा काय विषय नाही.
नाही
हो सरांचा काही विषय
सरकारने सांगितलं केलं
नाही, उलट खूप मदत केली त्यांनी.
साहेबाचा काही विषय नाही आहे सर. खूप मदत केली म्हणजे सर ते आता आम्ही तर झोपलेला असलो तरी इथं दोनदा चक्कर मारायचे साहेब.
असं असं म्हणावं लागेल सर. का की गा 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 गावाचा लोंढा कसा असतो टार्गेट केल्यावर.
नाही. तुम्ही एक अर्ज करून द्या सदर विषयातून कोंबड्या ते कसं म्हणतात की बाबा प्राणी हत्या आणि प्राण्यांचे विषय, बरोबर आहे.
आमच्या बदका थनक मुर्ग्या.
मग प्राण्याच्या मध्ये पक्षी बी मोडलं
सरांनी घेतले म्हणले त्याच्यामध्ये उल्लेख आहे.
नाही नाही अर्ज करा, तुमचं स्वतंत्र अर्ज करा.
सेपरेट
कोंबडी आणि पक्षी आणि ते बकरी अशा स्वरूपात दलितामध्ये मारले गेलेले आहे, त्याच्या विषयातून त्यानुसार गुन्हा दाखल करा
बकरी
हो सर त्या
आणि ते कोणी असेल त्यांच्यावर दंडात्मक कारवाई त्यांच्यावर असे लेखी अर्ज द्या.
त्यांचे बी आम्हाला नाव टाकायचे सर आता.
तिथं नाव नाही, तुमचं जे काय असेल ते
होते ना ते अटक,
हो
तुमच्या आज आजवरच्या गुन्ह्यामधले अटक होते
तुमच्या म्हणण्यामध्ये जे काय असेल ना ते लिहून द्या.
हो
ते करते ना, अटक अटक करते ना.
बरं सर बरं
हे नाही असं हे घ्या. आणि हे असं आता हे जे आहे
तुमच्याकडे बी घ्या सर याचा फोटो एक राहू द्या तुमच्याकडे. अरे आकडा लेणे गिरा लेणे गिरा.
देऊ ना त्यांना. हा ना.
ते काढू कर.
भयभीत झाले लोक आहेत.
फोटो काढलाय ना कागद बदल्याबद्दल फोटो काढ
थोडं आपण
ते ते बी आणायचे का?
पलटा कागद, कागद पलटा घेतो
ऐक ना, सगळे
ह्याच्याकडून करा. अजून एक पलटा, तीनच सर पलटा अजून कागद.
धान्य असं पडले आता अटक व्हायला पाहिजे होते. अटक करून टाका. हा, आरोपी अटक करून टाका. आरोपी अटक करा ना, काय विषयाला हे एवढं ज्यांच्यामुळं हे झालं त्यांना का त्याला कोणी
अजून नाही अटक केलं तर अजून इथं पण राहून देणार नाही. पाहायला गेलं तरी ठोकून राहू, पण ते पण राहून देणार नाही सर.
पाल ठोका परत.
एवढीच विनंती आहे. आम्ही पण एवढं आमच्यावर लेकरं बाळ आहेत, आमच्या तुमच्या पाया पडतो.
अरे थांबा बाई, रडू नका, ऐका ना, तुम्ही रडू नका.
मी माझे तीर एवढ्याच एवढं लहानसे मोठं केलेलं आहे त्याला. आम्ही वनवासी, तिची आई मेलेली सर, त्यालाही वनवासातच सांभाळलेले आम्ही,
हे बघा बाई,
खूप वनवासातच सांभाळलेले, त्याला लहानचे मोठं केलेलं आहे.
उद्या बरं का, जसं बाई थांबा, बाई रडू नका, ऐका. जसं हे आहे जळण्यामध्ये तुम्ही त्याचा पंचनामा केला असेल, त्याचा सगळा पुरावा घ्या आणि कायद्याच्या चौकटीत राहून तुम्ही हे सुद्धा करा की कोणी प्राण्याची हत्या जळितामध्ये होणं हा बी गुन्हा आहे,
लावलंय सेक्शन आपण सेक्शन.
बरोबर? हा बी गुन्हा आहे. तर त्याच्यामध्ये कोंबडी, त्याच्यामध्ये काय बकरी काय गेले त्याचे फोटो वगैरे आपल्याकडे असतील, तुम्ही काढलेत का त्याचे? तर हे सगळं हे सगळं घेऊन त्याच्यावर त्याचा एक स्वतंत्र गुन्हा तयार होतो.
आम्ही सारे फोटो हेडव काढलेले सर.
तर ते पाडझड करताना सदर लोकांतून कोण तपासामध्ये असेल त्या स्वरूपातून त्या विषयातून त्याचा ते गुन्हा दाखल करा. म्हणजे बकरी मेले, त्याच्यात कोंबडी मेले, त्याच्यामध्ये त्यांचे काय नुकसान झाले, कागदपत्र, ए अरे हे कशाला टाकले असे हे कागदपत्र सगळे,
करडं मेले सर, सगळे करडं बी मारले त्यांनी, बदका मारले
हे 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 सगळे नुकसान तुम्ही पंचनाम्यामध्ये घेऊन धान्याचे हे झाले ते सगळं घ्या, कारण ते गरजेचं आहे. एखाद्या कुटुंबाला न्याय देताना बारकाईनं थोडं थोडा विषयाचा गरजेचं आहे.
सर. आता इकडे बघा, वणी भागामध्ये हे टाकी पण आहे वनीकरणामध्ये सर, सारा अर्ध गाव आहे वनीकरणामध्ये, पण
हा
फक्त तुमचंच घर जाळण्यात आलेलं आहे, आम्हाला माहित आहे सगळं.
आमचा आमचंच घर का पाडलं सर? मग आम्ही कोण होतो?
नाही बाई, तसं नाही.
बरे बरेच जण राहते तिथं वन विभाग, तुमचंच पाडलंय.
सचिन पण आहे सर, वनीकरणामध्येच आहे.
ऐका, सदर विषयातून त्यांच्या प्रोटोकॉलनुसार त्यांनी असं ते मीडियाला सांगतील पुढं, किंवा ते उद्या कलेक्टर साहेबांना ते देतील ना जबाब, तर सदर विषयातून बाबा
हे शूटिंग घ्या त्यांची.
हो.
आम्ही आमच्या शिरूर तालुक्यातून एक बी अतिक्रमण ठेवलेलं नाही, बरोबर? म्हणजे जर अतिक्रमण शिरूर तालुक्यातलं राहिलंच नसेल तर त्याचा भारतरत्नांनी सन्मान केला पाहिजे, भारतरत्न देऊन त्या अधिकाऱ्याचा, बरोबर? ते फॉरेस्ट अधिकारी सन्मान झाला पाहिजे ना, तेवढं चांगलं काम करतायत ते, कोणी असू दे. परंतु जर त्यांनी एकमेव कुटुंब असं टार्गेट झालं असेल, तुमच्या म्हणण्यानुसार तुम्हाला जे काही विषय आहे तो तुम्हाला मांडण्याचं स्वातंत्र्य आहे, बरोबर?
बरोबर आहे.
भांडणं करून रडून तडून, आता रडून माघारी येणार का?
तर तुम्ही जर खचला तर ते मुलाबाळांचं काय?
नाही सर, आता ते लोक कधी पण मारून टाकणार.
शांतते नाही नाही काही विषय नाही.
आता एवढं मारलं तरी काय साहेबाला, साहेब आता का म्हणते आम्हाला गुन्हा आरोपी अटक केलेच नाही, तर आता काय काय होणार आहे?
त्याला त्याला एक स्वतंत्र विषय आहे. तुम्हाला कोणी मारणार नाही. ऐका, त्याला एक स्वतंत्र विषय आहे. त्यांना मी सांगितलेलं आहे, रामभाऊ तुम्हाला सांगितलं तसं या ठिकाणी एक कॅमेरा आहे, कॅमेरा लावा.
हा, साहेब.
आणि साहेब तुम्ही सुद्धा जोपर्यंत त्या कुटुंबाला म्हणजे दोन व्यवस्थाची दरी कमी होत नाही तोपर्यंत तुम्ही सुद्धा यांना पोलीस बंदोबस्त द्या. तुम्ही एक लेखी अर्ज करा, सुधार लोकांपासून आम्हाला असा आहे, त्यामुळे पोलीस बंदोबस्त त्यांना एक द्यावा.
नाही, आम्हाला साहेबांनी खूप मदत केलेली.
तर
आम्हाला त्या लेकरं मारलं ते आम्हाला आम्हाला बसा म्हणले, सांभाळून लेकरं नेले सर.
आणि त्या ठिकाणा एक कुणाला कुणी आरोप घेऊ नये आणि कुणाला विषय नाही म्हणून एक कॅमेरा लावून द्या सुरक्षेसाठी.
नाही नाही सर, आम्ही कुणावर आरोप नाही केला.
एक कॅमेरा लावून द्या सुरक्षेसाठी. आणि मान्य पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा एक पत्र एक बनवून द्या, सुधार यांची सुरक्षा पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांना इथं राहू द्या बरं का, जोपर्यंत यांची सुरक्षा व्यवस्थित जाणार.
आमचे आधार कार्ड पण इथलेच आहेत सर, आमचे मतदान कार्ड याच गावचे आहेत.
हा,
आता आम्हाला जर इथून गेलं तर आम्ही कुठं राहणार
आता हे हे काम काय चालले?
ते पाणी पाणी अडवा, पाणी
पाणी आडवा, पाणी जिरवा.
अरे आमच्या शिरूर तालुक्यात भीती सुरुवात केली.
नाही, बाकीकडे आहे पण यांनी आता फॉरेस्ट.
सुरुवात इथून झाली सर. ह्या गोष्टीला त्यांनी चांगलं केलं ना. एक दोन तीन चार पाच मस्त
पाच नाही सहा पोपले
जोरात काम चालू पाहिजे.
पोपले नाही.
पारधी समाज हा कुठंच राहिला नाही पाहिजे. म्हणजे त्याला गाव कुसात घ्यायचा नाही, त्याला शासनाच्या कसल्या सुविधा मिळवू द्यायच्या नाही, त्याला रेशनिंग कार्ड, जाती दाखले, तुमचं मतदान कार्ड मिळू द्यायचं नाही. आणि जर मिळालं तर तो गावात सरपंच होईल. ह्या भीतीनं हे सगळं कुरगुड्या राजकारण असतं. आणि मग अधिकाऱ्यांच्या दिशाभूल करायच्या, गावाच्या दिशाभूल करायच्या, मीडियाच्या दिशाभूल करायच्या, आणि त्याच्यामध्ये स्वतःच्या पुढे भाजून घ्यायचं. हे तर वर्षानुवर्ष चालत आलं आहे. ते असं रडून पडून जमत नाही.
त्याला काय उत्तर आहे?
कायद्यानं वाटा असतात, कायद्याने मागणी करायचा आणि कायदा तुमच्या मागं आहे ना.
संघर्ष करावाच लागणार.
सर? नाही, पण मला आम्हाला एवढं पश्चाताप आमचा खरा असून त्यांच्यावर अटक केलेलं नाही.
उद्याच्या उद्या तुमच्या इथं न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून तुम्हाला कॅमेरा एक कसं बसवता येईल याची सोय करा.
आम्ही आम्हाला कसं आम्हाला
आमच्या पोरीची पण छेड केली सर.
ऐका सर, त्यांची परिस्थिती आता अशी
त्यांना खायची पंचायत आणि कॅमेरा कुठून लावणार आहेत सर
कॅमेरा
आहे,
हे?
कुठं बस, आमच्या पोरीची छेड केली, मुलाला पण तलवार टाकली, पण आमचं
त्यांची व्यवस्था करू शकतो.
ते होते बाकीच्या गोष्टी आहे. तुम्ही एक पाल ठोका, असं लेकरं बाळ उघडं घुमवू नका. एक पाल ठोकून ठेवा, त्यांच्या कारवाई झाल्या झाल्या.
पण आता लेकरं झोपायला पाहिजे ना सर, लेकरं भ्यायला लागले तर इथं झोपा नको म्हणते.
आणि ते कॅमेरा असं तुम्हाला केसाला धक्का लागत नाही.
तुम्ही असे जरा आता कुठे आहेत तुम्ही? तिकडं का?
आता कुठं झोपता
नाही, लेकरं दवाखान्यात यायचं. आम्ही आता तिकडं आम्ही मुंबईला त्या दिवशी मुंबईला चाललो होतो सगळ्याजण. आम्ही ते नियोजन केलं होतं की आम्हाला मंत्रालयामध्ये जायचं, पण तिथंच असं हे लेकरांचं असं झालं म्हणलं की आता सकाळी त्रास आहे इथून, आम्ही तिथून वापस आलो सर अर्ध्या. काय सांग.
नाही होईल तुम्हाला काय म्हणजे कायद्याच्या हिशोबाने न्याय नाही मिळणार असा विषय नाही.
कायदा कुणाचा एकट्याचा नसतो, सगळ्याचा आहे कायदा.
हे बघा, आणि जे काही विषय आहे त्याचा तो त्याचा तपास तो वेगळा, परंतु वैयक्तिक
आपल्याला बी कायदा तोडायचा नाही, हे करूनच आपल्याला सगळं सगळ्या गोष्टी करायच्या.
कोणाला विनाकारण कोणाला टार्गेट करू नका.
साहेब तर आपल्यासारखे आहेत ना, आपले तर करते नाटक, त्या त्यांना बी करते
नाही, साहेब आज म्हणलेले आहेत,
हा, कोणाला दोष देऊ नका.
का आता हे
त्यांनी मदत केली.
साहेबांनी आम्हाला बी जबान दिलेले की त्यांचा.
हे डायरेक्ट पुणे पुण्याहून आले, ब- मी अहमदनगरहून आले ते. बसा पटापटा.
सगळं.